मित्रांनो नमस्कार, आपल्या शेतकरी मित्र या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्ही भुईमुग पीक लागवड केली असेल तर काही हरकत नाही, पण मी एक गोष्ट सांगणार आहे, ती गोष्ट खात्रीशीर करावायचीच आहे. त्यानंतर तुमच्या भुईमुग पिकात भरघोस असे उत्पादन मिळणार आहे. तुम्ही लक्षात घ्या की भुईमुग हे महाराष्ट्रातील एक तेलवर्गीय पीक आहे. या पिकासाठी जास्त उत्पादनासाठी खत नियोजन तितकेच महत्त्वाचे असते. मित्रांनो, तुम्ही बघत असाल की बरेचसे शेतकरी आपल्या भुईमुग पिकाच्या उत्पादनासाठी दहा सव्वीस सव्वीस, त्यानंतर बारा बत्तीस सोळा आणि अठरा सेहेचाळीस झिरो यांसारखी खते वापरतात. पण लक्षात घ्या, हे पीक तेलवर्गीय असल्याने या पिकाला तुम्ही जास्त प्रमाणात सल्फर द्यावायचे आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या भुईमुग पिकात अडचणी येतात, त्या म्हणजे शेंगा लागतात परंतु त्या योग्य अशा भरत नाहीत, दाण्याची साईज बारीक राहते, त्यामुळे उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणात घट होताना दिसते. याकरिता आपल्याला या ठिकाणी कॅल्शियमचा देखील वापर करावा लागणार आहे. तुम्ही इतरत्र बघत असाल, बरेच शेतकरी जिप्सम प्रति एकर शंभर ते दीडशे किलो आपल्या शेतात टाकत असतात. हे खत खूप योग्य आहे. त्यामध्ये अनेक घटक असतात. कॅल्शियम आणि सल्फर हे दोन घटक असल्याने यामध्ये तुम्ही जिप्समचा वापर पेरणीपूर्वी केलेला असेल तर तुमच्या भुईमुग पिकाला कॅल्शियम आणि सल्फरची कमतरता पडणार नाही, म्हणून आपले उत्पादन देण्यास भुईमुग पीक सज्ज राहील. त्यामुळे तुम्हाला सांगतो की जिप्सम या ठिकाणी तुम्ही सहज वापरू शकता, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. एक लक्षात घ्या, तुम्ही जिप्समऐवजी सुरुवातीला एकरी भेसळ डोसमध्ये दोन ते तीन सिंगल सुपर फॉस्फेटच्या बॅगा या वापरल्या पाहिजे, हे लक्षात घ्या. सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये पण सल्फर आणि कॅल्शियम हे घटक असतात. जर सुरुवातीला तुम्ही दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा डी ए पी या खतांचा वापर केला असेल तर तुम्हाला डोस म्हणजेच जिप्समचा वापर करावाच लागणार, कारण तुमच्या भुईमुग पिकात मोठ्या प्रमाणात फुलांची संख्या दिसत असेल तर तुम्ही जिप्समचा वापर या ठिकाणी करावायचाच आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, भुईमुग हे तेलवर्गीय पीक असल्याने त्याला कॅल्शियमची आणि सल्फरची अत्यंत गरज असते. त्यामुळे तुम्ही ज्यामधून हे घटक भेटतील त्यांचा या ठिकाणी वापर करावायचाच आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.